अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, नागरिकांनी पुढाकार घेत मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पाठवले आर्थिक योगदान. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हंगामी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी स्थानिक नागरिक, व्यापारी, सामाजिक संस्थांनी पुढाकार घेत मुख्यमंत्री सहाय्यता निधीत आर्थिक मदत जमा करण्यास सुरुवात केली आहे. नंदुरबार शहरातील गजानन फायबरचे अशोक चौधरी, सतीश चौधरी, गजेंद्र चौधरी, नारायण कोटेक्सचे गिरीश अग्रवाल, नमन कॉटनचे मनीष अग्रवाल यांनी प्रत्येकी पंचवीस हजारांचा धनादेश पालकमंत्री माणिकराव कोकाटे, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत शासनाला सुपूर्द केला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.